गावाच्या कडेला एक छोटंसं सुंदर गाव होतं. त्या गावात एक चंचल, खोडकर पण मनाने खूपच निरागस असा एक छोटासा कुत्रा राहत होता. त्याचं नाव होतं बंड्या. बंड्या गावातील सगळ्यांचा लाडका. तो कधी मुलांबरोबर खेळत असे, कधी गायींच्या मागे पळत असे, तर कधी स्वतःच्या शेपटीला पकडत गोल गोल फिरत असे. त्याच्या खोड्यांवर सगळेजण हसत, पण कधीकधी त्याच्या खोड्या जरा जास्तच होत. गावाच्या टोकाला एक मोठं हिरवंगार शेत होतं. तिथं रामूकाका नावाचे कष्टाळू पण थोडे कडक शेतकरी राहत होते. त्यांचा चेहऱ्यावर हसू क्वचितच दिसे. बंड्याला मात्र त्यांच्या शेतात जाण्याची फार आवड. उसाच्या रांगेत उड्या मारणं, पाखरांना पळवणं, त्याला फार मजा येई. पण हे सगळं रामूकाकांना अजिबात आवडत नसे. एके दिवशी बंड्या शेतात धावत फिरत होता. तो इतका खेळत होता की त्याचं लक्षच नव्हतं. अचानक तो उसाच्या ढिगाऱ्यात धपकन पडला. गोठलेला बंड्या वर आला. तेवढ्यात रामूकाकांनी रागाने ओरडून सांगितलं, "बंड्या, रोजचं नाटक आहे तुझं. माझं शेत उद्ध्वस्त करशील." बंड्याचे कान खाली गेले. त्याने डोकं झुकवलं आणि तो शांतपणे गावाकडे चालू लागला. त्या दिवशी पहिल्यांदा त्याला कोणीतरी रागवलं होतं आणि तेही त्याच्या आवडीच्या रामूकाकांनी. बंड्या खूप दुःखी झाला. त्या रात्री गारठवणारा वारा सुटला. काळे ढग आकाशात जमले आणि गावावर एक भयानक वादळ आलं. पाऊस अंगावर चापकासारखा पडत होता. संपूर्ण गाव थरथरत होतं. विजा आकाशात चिरत होत्या. रामूकाकांच्या गोठ्यावर जोराचा फटका बसला आणि गोठ्याचा मागचा खांब कोसळला. आत असलेली वासरे भेदरून ओरडू लागली. गावातील कुणीही त्या मुसळधार पावसात घराबाहेर येईना. पण बंड्याने तो आवाज ऐकला. तो जोराने धावत शेताकडे गेला. पावसात त्याचं शरीर थरथरत होतं, पण तो थांबला नाही. गोठ्याजवळ पोचल्यावर तो मोठ्याने भुंकायला लागला. पण वाऱ्याचा आवाज इतका भयानक होता की कुणीही त्याला ऐकू शकत नव्हतं. शेवटी बंड्या स्वतःच गोठ्याच्या मागच्या तुटलेल्या फटीतून आत शिरला. तिथं अडकलेली वासरे घाबरलेली होती. बंड्या धैर्याने त्यांना हळूहळू ढकलत बाहेरच्या बाजूकडे नेत होता. काही वासरे बाहेर गेली, पण एक छोटं वासरू मोठ्या खांबाखाली अडकलं होतं. बंड्याने पूर्ण ताकद लावून खांब हलवायचा प्रयत्न केला. त्याचा छोटा देह थरथरत होता, पण त्याने हार मानली नाही. अखेर खांब थोडा सरकला आणि त्या वासराला बाहेर रस्ता मिळाला. पण तितक्यात बंड्या थकून चिखलात कोसळला. सकाळ झाली. वादळ शांत झालं. गावकरी जमू लागले. तेव्हा त्यांनी पाहिलं की गुरं सगळी सुरक्षित होती आणि त्यांना वाचवणारा दुसरा कुणी नसून बंड्या होता. रामूकाका धावत बंड्याकडे आले. त्याच्या अंगावर चिखल, डोळ्यात थकवा, पण तरीही तोंडावर हलकसा हसू. रामूकाकांच्या डोळ्यात पाणी आलं. ते त्याला उचलून म्हणाले, "माझ्या बंड्या, तू फक्त खोडकर नाहीयेस, तू माझा मुलगाच आहेस, माझा खरा हिरो."
त्या दिवसापासून बंड्या गावाचा अभिमान बनला. गावकऱ्यांनी त्याला एक सुंदर सोन्याचा पट्टा दिला. त्यावर लिहिलं होतं, गावाचा रक्षक बंड्या. आणि मग रोज रामू काका आणि बंड्या दोघेही एकत्र शेतात काम करत. खोड्या कमी झाल्या, पण बंड्याच्या मनातील प्रेम आणि धडाडी अजूनच वाढली. एखादा दिसायला खोडकर असला तरी त्याचं मन सोन्यासारखं असू शकतं. योग्य वेळ आली की ते सगळं.